नमस्ते, शिक्षक पात्रता परीक्षा TET Exam दोन हजार पंचवीस. तर या एक्झामची तयारी आपण ऑनलाईन पद्धतीने करतोय. आपला सब्जेक्ट आहे मॅथ्स आणि आजचा आपला टॉपिक आहे परिमेय व अपरिमेय संख्या, रॅशनल नंबर आणि इरॅशनल नंबर. हे टॉपिक आहे तुमचे कंबाईन टॉपिक पेपर एक व पेपर दोनचे. त्यानंतर हे पाहिले तर हे पेपर एकचे व पेपर दोनचे सेपरेट टॉपिक आहेत. आणि आता आपण टॉपिकला सुरुवात करतोय, पण टॉपिकला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला दोन कन्सेप्ट माहिती असणं गरजेचं आहे आणि त्या कन्सेप्ट म्हणजे परिमेय व अपरिमेय संख्या. परिमेय संख्या म्हणजे कोणत्या संख्या, तर ज्या कोणत्याही वेगवेगळ्या प्रकारामध्ये तुम्ही लिहू शकता. म्हणजे ए अपॉन बी ह्या प्रकारात तुम्ही लिहू शकता आणि बी ची किंमत काय नको आहे, शून्य नको आहे. ओके, आणि त्यासोबतच अजून याची कंडिशन काय आहे का, पूर्ण भाग जातो, पूर्ण भाग जातो. जर तो भाग नाही गेला तर आवर्ती म्हणजे दशांश स्वरूपात सुद्धा येऊ शकतं, दशांश स्वरूपात पण कंप्लीट. आणि अजून जर पाहायचं ठरलं तर अजून एक पॉईंट का आवर्ती. आवर्ती म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे का, तीन पॉईंट ह्या पंचेचाळीसवर म्हणजे पाचवर एक लाईन असेल तर याचा अर्थ होतो इथं जर पाहिलं आवर्ती होतो आणि इथं पाहिलं तर याला कंप्लीट भाग म्हणतो. पूर्ण भाग जातो म्हणजे समजा तीननी कंप्लीट भाग गेला आणि या पद्धतीने समजा इथं समजा मी अठरा लिहिले आणि इथं मी नऊ लिहिले, सॉरी सहा लिहिले, तर या पद्धतीने तुम्ही संख्या ह्या सर्व कोणत्या संख्या आल्या, परिमेय संख्या आल्या. ओके, म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही लिहू शकता. मग अपरिमेय संख्या कोणत्या, का ज्या संख्या तुम्ही अशा कशाच प्रकारात लिहू शकत नाही त्याला तुम्ही काय म्हणू शकता, अपरिमेय संख्या. म्हणजे त्याचा आवर्ती स्वरूपात नसतं, भाग जाताना ती प्रक्रिया थांबतच नाही, म्हणजे कंटिन्यू भाग चालू राहतो. म्हणजे याचा एक सगळ्यात चांगला एक्झाम्पल म्हणजे पाय. पायची किंमत जर पाहिली तुम्ही तर ती किती आहे, बावीस छेद सात, आणि जर मी सातने बावीसला भागलं तर तीन पॉईंट चौदा आणि ही संख्या पुढे चालूच आहे कंटिन्यू, पुढेही आवर्ती येत नाही. आणि अजून जर एक्झाम्पल पाहायचं झालं तर वर्गमुळात दोन, म्हणजे हे जे प्राईम नंबर आहे मूळ संख्या, त्यांचं जर तुम्ही वर्गमूळ घ्यायचा प्रयत्न केला तर त्यांचंही वर्गमूळ तुम्हाला परफेक्ट पॉईंटला मिळत नाही. म्हणजे हे जे सगळे नंबर आहेत हे कोणते आहेत, अपरिमेय संख्या. ह्या सगळ्या कोणत्या आहेत, परिमेय, आणि ह्या सगळ्या कोणत्या आहेत, अपरिमेय. हे नीट लक्षात ठेवा. ह्या दोन कन्सेप्ट क्लिअर असेल तर या टॉपिकवर विचारला जाणारा कोणताही प्रश्न सॉरी तुम्ही सहजरित्या काय करू शकता, सोडवू शकता. आता इथं पहा काय सांगितले, दोन पॉईंट एकावन्न हे पुढील पैकी कोणत्या क्रियेचे मूल्य आहे, म्हणजे हे उत्तर आलं पाहिजे असे खाली कुठे दिले तर इथं सिम्पलमध्ये आपण हे सॉल्व्ह करून पाहू. दोनातून एक गेला, एक राहिला, सातातून दोन गेले, पाच राहिले, पॉईंट आहे, तीनातून एक गेला, दोन राहिले, म्हणजे दोन पॉईंट एकावन्न म्हणजे याचं हे मूल्य आहे. वजाबाकी करायला त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. इतका हार्ड लेवलचा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेला आहे. पाच दोन वर्गमुळात तीन ही संख्या खालीलपैकी कोणत्या प्रकारची आहे, ही अपरिमेय आहे म्हणून ही ही जोडून आली, त्यामुळं ही अपरिमेय झाली आणि ही त्याला जोडून आली त्यामुळे ही पूर्णच काय झाली, अपरिमेय संख्या झालेली आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर एक पहा एक्सची किंमत दिली, वायची किंमत दिली आणि झेडची किंमत दिली, तर खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे असं त्यांनी आपल्याला विचारलं. आता इथं पाहिली तर ही वर्गमुळात तीन, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण असं कन्सिडर करू का तीन <clears throat> वर्गमुळात तीन आणि ही जी आहे तर ही वर्गमुळात चार म्हणजे दोन, वर्गमुळात चारची किंमत किती असते, वर्गमुळात चार जर लिहिलं तर मी दोन, म्हणजे थोडक्यात इथे जर पाहिलं तर ही दोनच्या आधीची संख्या, इथं किती दिसते तुम्हाला सहा, म्हणजे वर्गमुळात चार म्हणजे ही दोनच्या पुढची संख्या आहे आणि त्याला पण तीन गुणायचं आहे. आणि इथं जर पाहिलं तर सात, ही सुद्धा दोनच्या पुढची संख्या, पण त्याला तुम्ही चार गुणताय, म्हणजे इथं पण दोनच्या पुढची संख्या आहे आणि त्याला गुणिले तुम्ही चार करताय. इथे दोनच्या पुढची संख्या आहे समथिंग काहीतरी आपल्याला माहित नाही नक्की पोझिशन, आणि त्याला तुम्ही तीन गुणताय. आणि ही तर एकच्या जवळची संख्या आहे, कारण वर्गमुळात चार म्हणजे किती आहे, दोन आहे. आलं लक्षात मी हे का म्हणतोय. आता इथं जर तुम्ही पाहिलं तर वर्गमुळात पाच, वर्गमुळात सहा, वर्गमुळात सात, वर्गमुळात आठ आणि वर्गमुळात नऊ. ओके, ही काय आहे तीन संख्या, म्हणजे या सर्व संख्या ह्या दोनच्या पुढच्या आणि तीनच्या आतल्या संख्या आहेत. कुठेही लोकेशन माहित नाही, पण ह्या त्या मिडलच्या संख्या, हे लक्षात आलं तुमच्या. मग आता सिंपल आहे, सगळ्यात मोठा झेड असणार, सगळ्यात नंतर वाय असणार आणि नंतर कोण असणार एक्स. इथं झेड झेड सुरुवातीला, नंतर वाय आणि नंतर एक्स. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक चार आले लक्षात. या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा आहे. त्या पुढचा प्रश्न काय पहा, दोनशे सात आणि तीनशे पाच या दोन संख्यांच्या दरम्यान सर्वात लहान संख्या खालीलपैकी कोणती आहे. आता इथं पहा दोन छेद सात याचा अर्थ काय झाला, पहिला भाग शून्याचा गेला, पॉईंट घेतला, इथे वीस झाले, सात दोन्ही चौदा, सहा राहिले, परत झिरो, साती साती कोमन्न साती आठी छप्पन्न, ओके दोन पॉईंट अठ्ठावीस, पॉईंट दोन पर्यंत थांबलो आपण इथं. आता इथं जर पाहिलं तर तीन छेद पाच आहे आता, म्हणजे इथे जर पाहिलं तीन छेद पाच पुन्हा शून्याचा भाग गेला, इथं तीस झाले, पॉईंट घेतला, ओके साय पाच सात तीस म्हणजे शून्य पॉईंट सहा, म्हणजे खालील संख्या यापैकी आता तुम्हाला काय करायचं, ह्या संख्येने ह्या संख्येला भागायचं, याने याला भागायचं, याने याला भागायचं, याने याला भागायचं, आणि यातली कोणती संख्या ह्या दोघांच्या मध्ये येते, काय शून्य पॉईंट अठ्ठावीस आणि शून्य पॉईंट आपण याला साठ म्हणूया वाटल्यास. ओके, तर याच्यामध्ये त्या संख्या आल्या पाहिजेत आणि त्यातल्याही पहा यातल्या एक दोन संख्या येऊ शकतात, पण त्यातली पण आपल्याला कोणती घ्यायची, छोटीवाली घ्यायची. म्हणजे याच्यात समजा याच्यामध्ये मिळणार, समजा ह्या तीन संख्या तुम्हाला मिळाल्या का यांचा भागाकार ह्या मध्ये ह्या दोन संख्येच्या मध्ये येतो, पण त्यातली सगळ्यात छोटी कोणती आहे ती आपल्याला पाहिजे. आणि हे तुमचं काय असणार आहे, पर्यायी उत्तर असणार आहे. भागाकार कसं करायचं हे माहिती आहे तुम्हाला, त्यामुळं राहिलेला पार्ट तुम्ही सोडवू शकता. ठीक आहे, आता इथं काय विचारलंय, वर्गमुळात सोळा म्हणजे हे किती आहे चार, वर्गमुळात दोन, ही संख्या खालीलपैकी कोणत्या प्रकारची आहे? सिंपल आहे, अपरिमेय, कारण ही अपरिमेय म्हणजे ही त्याला जोडून आली ती सुद्धा काय असणार आहे, अपरिमेय असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय सांगितलंय बघा, ही एकची गेली, एकची ही किंमत दिलेली आहे आणि यांच्यातून ही वजा करायची आणि एकची किंमत त्यांनी तुम्हाला विचारली. सिंपल आहे, पाच पॉईंट सदतीस, दोन पॉईंट सतरा आणि सतरा पॉईंट किती आहे एकोणनव्वद. ओके, यांची काय करा बेरीज करा आणि जे उत्तर येईन म्हणजे इथं जे उत्तर येईन त्यातून काय करायचं आहे आठ पॉईंट बत्तीस तुम्हाला काय करायचं आहे वजा करायचं आहे. ठीक आहे, तर सात आणि सात चौदा आणि नऊ तेवीस, आचाले दोन पाच पाच एक सहा आणि चार सॉरी सहा आणि आठ चौदा एक सहा सहा आणि दोन आठ सॉरी हां सहा आणि दोन आठ आठ आणि सात पंधरा एक म्हणजे चला एक बरोबर आहे, म्हणजे पंचवीस पॉईंट त्रेचाळीस. याच्यातून जर बत्तीस मी वजा केले तर तीनातून दोन गेल्यावर एक राहिला, चारातून तीन गेल्यावर एक राहिला, पॉईंट पाचातून आठ म्हणजे थोडक्यात पंधरा. ओके, पंधरातून जर आठ गेले इथे एक राहिला, पंधरातून आठ गेल्यानंतर किती राहिले सात आणि इथे एक म्हणजे सतरा, म्हणजे सतरा पॉईंट अकरा. सतरा पॉईंट अकरा कोणाच्या जवळ आहे सतरा पॉईंट बाराच्या जवळ आहे. ओके, लक्षात आले. तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. सतरा पॉईंट अकरा म्हणजे सतरा पॉईंट बारा. आता हे माहिती आहे तुम्हाला, आवर्ती चिन्ह जर दोनपेक्षा एक लहान असेल तर आधीच्या संख्येमध्ये एक वाढतो. या पद्धतीने तुम्ही याला काय करू शकता, सोडवू सोडवू शकता. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर पहा, दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान किती परिमेय संख्या असतात. दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान किती परिमेय संख्या असतात तर अनंत परिमेय संख्या असतात. ओके, कारण दोन ते तीन याच्या दरम्यान सुद्धा जर ह्या दोन आपण संख्या घेतल्या याच्या दरम्यान किती संख्या आहेत अनंत संख्या आहेत. परिमेय संख्या जर विचारलं तर का, कारण दोन पॉईंट एक, दोन पॉईंट शून्य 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 एक, दोन पॉईंट अशा किती संख्या घेऊ शकता तुम्ही, त्याला गणितच नाही. ओके, ठीक आहे, तर या पद्धतीने अनंत संख्या असतात. आता हा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडवायचा आहे आणि याचं उत्तर तुम्हाला विचारलंय. काय सांगितलंय पहा, इथं काय होईल चार दोन आठ, आठ आणि एक नऊ म्हणजे नऊ छेद दोन अधिक परत नऊ छेद चार इथं भागिले काय इथं परत नऊ छेद दोन वजा आहे पण इथं आता नऊ छेद किती आहे चार. म्हणजे आता या ठिकाणी जर तुम्ही याला सोडवायला गेलात नऊला तुम्ही जर कॉमन काढला तर आतमध्ये काय राहिलं एक छेद दोन अधिक एक छेद चार. इथे जर पाहिलं तर भागिले इथं परत नऊला कॉमन काढलं तुम्ही, ओके, आतमध्ये काय राहिलं एक छेद दोन वजा एक छेद चार. आता यांची जर वजाबाकी केली तुम्ही इथं बेरीज करायची आहे. ओके, चार एके चार आणि बे एक बे म्हणजे सहा झाले आणि चार दोन्ही किती आले खाली आठ आले, भागिले इथं भागिले चिन्ह आहे, इथं बाहेर नऊ आहे आणि इथं चारातून दोन गेले, इथं हा याला होणार, हा इथं होणार, वजाबाकी होणार. हे कळलंय ना तुम्हाला, चार एके चार वजा बे एक बे आणि खाली चार दोन्ही आठ, अशा पद्धतीने आपण वजाबाकी करतो. म्हणजे वरती आले दोन, खाली आले आठ, खाली किती आले आठ. हे का याच पद्धतीने चार एके चार बे एक बे दोनची बेरीज. ओके, ठीक आहे. मग आता इथं जर पाहिलं तर काय होणार आहे नऊ सात चौपन्न भागिले किती आहे आठ. आता इथं पाहिलं भागिले नऊ दोन्ही किती आले अठरा आणि खाली किती आहे आठ. ठीक आहे, आता इथे जर पाहिलं तर काय होईल पहा, चौपन्न भागिले आठ, भागिलेचं काय झालं, गुणिले झालं, याला उलटं केलं आपण, इथं किती आले अठरा, आठला आठ गेला, अठरा त्रिक चौपन्न, म्हणजे पर्याय क्रमांक किती तीन. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. तर या ठिकाणी परिमेय व अपरिमेय संख्या या टॉपिकवरचे सर्व प्रश्न या ठिकाणी आपले कंप्लीट झालेले आहेत. छोटासा टॉपिक होता, महत्त्वाचा होता, पण कन्सेप्ट तुमच्या लक्षात असू द्या. परिमेय संख्या म्हणजे काय, अपरिमेय संख्या म्हणजे काय, आणि छोटे छोटे प्रश्न असतात पण कधी कधी तेच आपल्याला लक्षात येत नाही आणि आपले मार्क जातात. म्हणून टॉपिक जरी छोटा असला तरी त्याला महत्त्व द्यायला विसरू नका. कोणत्याही टॉपिक म्हणजे आपल्याच ह्याच गणित ह्या विषयाचेच नाही पण कोणत्याही इतरही विषयांचे जरी ते छोटे टॉपिक असले तरी त्याला महत्त्व द्या. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने बाकीच्या विषयांचीही तुम्ही तयारी करा आणि बाकी all the best, bye bye.